गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे. जगद्गुरु तुकोबरायने या अभंगामध्ये सांगितलं की गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. बाबा तुम्हाला दुःख सुख पाहिजे ना, तुम्हाला आनंद पाहिजे ना, सुख मा सुख नाम आनंद, आनंद नाम सुख, एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. दोन्हीपैकी कोणतंही घ्यायचं झालं तरी ते आहे, भेटणारच आहे. तुम्हाला आनंद पाहिजे ना, तुम्हाला सुख पाहिजे ना, मग गोकुळामध्ये जा, भरपूर सुख आहे. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. किती आहे? अंत नाही, पार नाही, तिथं मोज मापन, तिथं तेलपट्टी लावता येत नाही. लक्षात ठेवा, एवढं सुख आहे. कशामुळे? बाळकृष्ण नंदा घरी त्या ठिकाणी बाळकृष्ण भगवान बालगोपाल त्या नंद बाबाच्या घरी जन्माला आला म्हणून तिथं सुख वसंडून वाहतोय, म्हणून तिथं सुख आहे. तुम्ही तिथं जा, तिथं सुख प्राप्त होईल तुम्हाला. बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. हो ठीक आहे महाराज, पण या सुखाचं प्रतीक कशामध्ये साजरं करतात ते लोक? गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे. बाबा तिथं सुख झालंय आणि त्या सुखाचं प्रतीक म्हणून गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे, त्या सुखाचं प्रतीकाचं त्या गोकुळामध्ये ते साजरे करतात. विठ्ठल. अभंगाचा सरळ सरळ अर्थ तुम्हाला सांगून टाकलाय. ठळक ठळक बातम्या दिल्या म्हणजे पुन्हा कसं असतंय, सविस्तर बातम्या एखाद्या वेळेस लाईट गेली काय जरी झाली तरी तुम्हाला अगोदर पोहोचलेली आहे की नाही? कारण आज म्हणजे काल्याचा दिवस आहे. ट्रॉफिक पोलीस एका चौकामध्ये उभा असतो, ते अनेक जणांना मार्ग सांगतो, इकडे जा तिकडे जा तिकडे जा. आणि त्यानंच जर भरमतात गाडी उभी केली तर लोक काय म्हणतील, हे दुसऱ्याला नियम शिकवायला नाही, हेच रस्त्यामध्ये गाडी उभी केली. तशी गाडी मला मधात उठता उभा करता येणार नाही, जे वेळेतच चालवावं लागेल. मी ठरलं त्या हाराची बोली झाली की कीर्तन संपेपर्यंत हार गळ्यात राहायला पाहिजे, अशी बऱ्याच जणांना तंबी दिलेली होती. म्हणले तुम्हाला हाराचं वजन सहन होईल का? तुम्हाला हाराचं वजन सहन होईल का? म्हणलं असले वजन लय वागले दादा मी, हाराचं किरकोळ आहे, आहे की नाही? वजन वागवण्याची इतकी सवय झाली, आता वज काहीच वाटा नाही म्हणून काहीच वाटा नाही. विठ्ठल विठ्ठल. भागवत संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये एक असा नियम आहे, लक्षात ठेवा. प्रत्येक कीर्तनकाराला एक नियम घालून दिलाय, त्या नियमानुसार चालावं लागतं, त्यावेळेस तो नियम पूर्ण होत असतो. ज्या दिवशी या सप्ताहाचा पहिला दिवस असेल त्या दिवशी त्या कीर्तनकाराला नियम असतो नामपर किंवा रूपपर अभंग घेण्याचा. त्या दिवशी तो अभंग घेतला तर त्याला शहाणा कीर्तनकार म्हणतात. जागराच्या दिवशीचा जो कीर्तनकार असतो त्यांनी मागणीपर अभंग घ्यायचा असतो.
आणि काल्याच्या कीर्तनाला जो कीर्तनकार असतो त्यांनी काल्याचा अभंग गवळणी पर अभंग घ्यायचा असतो. ज्या त्या ठिकाणी जे ते नियम लावून दिलेले ते जर नाही पूर्ण केले तर वारकरी संप्रदायामध्ये असा नियम आहे, एखादा कार्यक्रम केल्याच्या नंतर त्या कार्यक्रमाचा सप्ताहाची सांगता काल्याच्या कीर्तनानेच झाली पाहिजे, तर तो सप्ताह पूर्णत्वाला पोहोचत असतो, अन्यथा तो सप्ताह संपत नाही. मग आठ दिवसाचा असतो, तीन दिवसाचा असतो, पाच दिवसाचा असतो, एक वर्षाचा असतो, दोन वर्षाचा असतो, अनेक दिवस. आताच रघुनंदन बाबांनी चाळीस दिवसाचा सप्ताह करून आलेले. चाळीस दिवसाचा सप्ताह होता, चाळीस दिवसाचा, एक्केचाळीस दिवसाचा. आमच्या कार्यकारिणी मंडळीला सांगा ना एक्केचाळीस दिवसाचा, ते माजलगाव सोडून पळून जाते. आठ दिवसात इतकी बेजारी तर मग चाळीस दिवसामध्ये किती होईल म्हणते. विठ्ठल.